स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तर्फे कुरुंदवाडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या ऊसाची बिले व एफ आर पीची रक्कम अद्यापही खात्यावर जमा न केल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील नगरपालिका चौकात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. दरम्यान आंदोलक व पोलिसांच्या जोरदार झटापट झाली. या झटापटीत पोलिसांनी प्रतिकात्मक पुतळ्यावरील मुख्यमंत्री फडणवीस यांचे पोस्टर काढून घेतले. आज दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अण्णासाहेब चौगुले, युवा आघाडीचे अध्यक्ष राघू नाईक, विश्वास बालीघाटे यांच्यासह स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कुरुंदवाड येथील बाजारपेठेतून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पुतळ्याची धिंड काढून पालिका चौकात शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले आहे.
हे बघा, साखर कारखाने अकरा अकरा नोव्हेंबरला सुरू झालेले आहेत. आज तारीख नऊ जानेवारी आहे, म्हणजे जवळपास उद्याच्या अकरा तारखेला दोन महिने कारखाने सुरू होऊन आजपर्यंत इतिहासात म्हणजे देश स्वतंत्र झाल्यापासून ऊसाची बिले दोन महिने ऊस गेल्यापासून जी मिळाली नाही त्या इतिहासातला आज एक काळा दिवस आहे म्हणून तुम्ही आज काळा दिवस म्हणून आज आम्ही पुतळ्याचं दहन केलं या. आणि मग एक बाजूला सरकार असू दे, एक बाजूला साखर कारखाना असू दे, यांनी दोघांनी संगनमत करून ह्या शेतकऱ्यांची कुचेष्टा चालली आहे खरं म्हणजे. आणि आज रोजी शेतकऱ्याच्या हातात पैसा नाही, शेत नांगरायला डिझेलला ट्रॅक्टरला पैसे नाही, मजुरांचा पगार द्यायला नाही, काय काय नाही, शेतकरी कंगाल शेतकरी बाजारात फिरायला आहे. आणि एकूणच अर्थव्यवस्था ह्या महाराष्ट्राची ह्या शुगर इंडस्ट्रीवर आम्ही साखर कारखानदारीवर असताना आज.